पुणे जिल्ह्यातील जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि खेड तालुक्यात गेल्या वीस दिवसांत तीन निष्पाप जीवांचा बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर वनविभाग आणि शार्पशूटरच्या पथकाने ठार केले आहे. पिंपरखेड परिसरात मंगळवारी रात्री उशिरा राबवण्यात आलेल्या थरारक मोहिमेत हा बिबट्या मारण्यात आला. बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी नुकताच पुणे नाशिक महामार्ग तब्बल अठरा तास रोखून धरला होता आणि तातडीने कारवाई करण्याची मागणी केली होती. या जनक्षोभानंतर वनविभागाने नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याचे आदेश दिले होते. गेल्या काही दिवसांपासून हा बिबट्या पिंपरखेड आणि आजूबाजूच्या परिसरात लहान मुले आणि वृद्ध महिलेला लक्ष्य करत होता. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाच्या पथकासह पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सात्विक पाठक, शार्पशूटर जुबीन पोस्टवाला आणि डॉक्टर प्रसाद दाभोलकर यांचे विशेष पथक तैनात करण्यात आले होते. बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी कॅमेरा ट्रॅप्स आणि थर्मल ड्रोनचा वापर करण्यात आला. मंगळवारी रात्री पिंपरखेडजवळील घटनास्थळापासून सुमारे चारशे ते पाचशे मीटर अंतरावर बिबट्या आढळला. पथकाने बिबट्याला बेशुद्ध करण्यासाठी डाट मारण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट्या आक्रमक होऊन त्याने पथकावर हल्ला चढवला. यावेळी स्वसंरक्षणार्थ शार्पशूटरने गोळीबार केला आणि पाच ते सहा वर्षांचा अंदाजित असलेला हा नरभक्षक बिबट्या जागीच ठार झाला. बिबट्याच्या हल्ल्यात एका तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी वन विभागाचे वाहन आणि पिंपरखेड येथील बेस कॅम्पचे कार्यालय पेटवून दिले होते. तसेच नरभक्षक बिबट्याला त्वरित जेरबंद करण्याची किंवा ठार करण्याची मागणी करत नागरिकांनी पुणे नाशिक महामार्गावर मोठे आंदोलन केले होते. बिबट्याचा मृतदेह स्थानिक गावकऱ्यांना दाखवण्यात आला आणि नंतर तो शवविच्छेदनासाठी माणिकडोह बिबट्या बचाव केंद्रात हलवण्यात आला. या कारवाईमुळे जुन्नर आणि शिरूर परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.